आज मी तुम्हाला दही कढी करून दाखवणार आहे. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. तर साहित्य बघून घ्या. तर हे भज्यासाठी मी हा कांदा आडवा असा दोन कांदे कापून घेतलेले आहेत. नंतर हे बेसन पीठ आहे, नंतर चार हिरव्या मिरच्या आहेत, थोडासा लसूण आहे. नंतर कढीसाठी हे कोथिंबीर, नंतर कढीपत्ता, थोडा लसूण ठेचून घेतलेला आहे आणि ही हिरवी मिरची आणि थोडासा लसूण. आणि आपण आज ताकाची कढी करणार आहे, त्यासाठी हे ताक घेतलेलं आहे एकदम छान आंबट असं ताक. कढीसाठी आंबट ताक घ्यायचं, तर हे ताक घेतलं आहे. तर सर्वात अगोदर मिरचीचे देठं काढून घेते मी. तर आता मी कढी आणि भज्यासाठी लागणारी हिरवी मिरची एकत्रच वाटून घेणार आहे. तर त्यासाठी अर्धा चमचा जिरे घेतलेला आहे. नंतर हा दोन्हीसाठी मिळून लसूण घेतलेला आहे एक अर्धा गड्डी, आणि हिरवी मिरची वाटून घेते, असे तुकडे करून घ्यायचे. तर हे अशा प्रकारे आपण मिरची वाटून घेतलेली आहे. जरा जाडसर असं ओबडधोबडच वाटून घेतली, काढून घेते मी एका वाटीमध्ये. तर सगळ्यात अगोदर आता भज्याचं पीठ आपण भिजवून घेणार आहे. तर हे एक दीड वाटी मी पीठ घेतलेलं आहे. याच्यातलंच आता थोडंसं आपल्याला कढीसाठी ठेवायचं आहे, बाकीचं भज्यासाठी वापरणार आहे. दोन चमचे, ह्या चमच्याने हे दोन चमचे फक्त कढीसाठी लावण्यासाठी ठेवलेलं आहे, बाकीचं सगळं याच्यामध्ये टाकून घेतलं. तर आता आपण याच्यामध्ये कांदा टाकून घेऊ अगोदर. भरपूर अशी कोथिंबीर टाकते, थोडीशी कढीसाठी ठेवते. नंतर हे हिरवी मिरचीचं आत्ता वाटण केलेले हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण केलेलं आहे, हे पण आपण भज्यामध्ये टाकून घेणार आहे. मिरची जशी तिखट असेल त्या प्रमाणामध्ये तुम्ही मिरची वापरा. मी दोन चमचे टाकलेला आहे, बाकीचं ठेवते. हळद अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. आपण याच्यामध्ये सोड्याचा वापर करणार नाही अजिबात, कारण आपण हे पीठ अगोदर भिजवून ठेवणार आहेत आणि कढी करून घेणार आहे मी. तोपर्यंत भज्याला काही सोड्याची गरज नाही. हे मिक्स करून घेते सगळं, थोडं थोडं पाणी घालून घट्ट मिक्स करून घ्यायचं.
हे ओवा घेतलेला आहे, ओवा विसरले होते मी सांगायचं, तर हा थोडासा हातावर असा क्रश करून टाकायचा आहे. डाळीचे कोणतेही पदार्थ करताना पोट बिघडू नये म्हणून ओव्याचा वापर करायचा नेहमीच. तर हे असं क्रश करून टाकून देते, याच्यात मिक्स करून घेते. तर हे अशा प्रकारे आपण भज्याचं पीठ भिजवून घेतलेलं आहे बघा. असं ठेवायचं, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही. तर कढी करून घेते आता मी. तर त्यासाठी भांडं गरम करायला ठेवलं आहे, याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकते. एकदम कढीची कढी अशी ताकाची केल्यानंतर एकदम स्वादिष्ट होते. बघा तुम्ही नक्की ताकाची कढी करून. दह्याची वगैरे मी टाकलेली आहे रेसिपी, पण आता मी ताकाची करून दाखवते तुम्हाला. तेल गरम झालेलं आहे, मोहरी टाकून घेते. छान मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकायचे याच्यामध्ये. जिरे टाकते, अगदी छोटा चमचा घेतलेला आहे मी. नंतर लसूण असा जाडसर असा ठेसून घेतलेला आहे हे असा, तो टाकते. लसूण चांगला लालसर होऊ द्यायचा. नंतर कढीपत्ता, एकदम फ्रेश कढीपत्ता आहे झाडाचा, मस्त एकदम असा तडका बसला पाहिजे. नंतर हिरवी मिरचीचं वाटण टाकते, हलवून घ्यायचं छान. आणि अर्धा चमचा एकदम थोडीशी हळद टाकते याच्यातच. हिरवी मिरची छान तेलावर परतून घ्यायची आपल्याला, पोट बिघडण्याची शक्यता असते त्याच्यामुळं थोडंसं भाजून घ्यायची हिरवी मिरची एक अर्धा मिनिटभर. तर छान भाजली. तर आता याच्यामध्ये मी हे ताक ओतून घेते या अशा पद्धतीने. तर आता थोडंसं बेसन पीठ इकडे कालवून घेते जरा. गॅस एकदम स्लो करायचा, कारण तोपर्यंत उकळी आल्यानंतर कढी फुटायची शक्यता असते. त्याच्यामुळे हे मिक्सरचं भांडं विसवून घेतलेलं आहे ते टाकते. हलवून घ्यायचं, गाठी होऊ द्यायच्या नाहीत.
हे पीठ कालवून घेतलेलं आपल्याला टाकायचं आहे याच्यात. तर मीठ टाकलेलं नाही, चवीनुसार मीठ टाका. अर्धा चमचा टाकते मी मीठ. तर याला उकळी येऊ द्यायची नाही. उकळी आल्यानंतर लगेच असं उकळी आल्यासारखं बुडबुडे आले की पटकन असं कंटिन्यू हलवत राहायचं पाच मिनिट, म्हणजे कढी फुटत नाही. तर हे असं बुडबुडे यायला लागल्यानंतर लगेच हलवत राहायचं त्याला, उकळी बिलकुल पण येऊ द्यायची नाही, कढी फुटते. काय पाच मिनिटामध्ये कढी तयार होते आपली. तर ही कढी आपली तयार झालेली आहे. गॅस एकदम कमी करते. आता या वेळेला वरून कोथिंबीर टाकली, दोन मिनिट परत त्याला शिजू द्यायचं, कारण पीठ शिजलं पाहिजे मध्ये टाकलेलं. तर ही आपली कढी एकदम रुचकर अशी तयार झालेली आहे. एवढा मस्त सुगंध किचनमध्ये पसरला याचा की बस ही कढी भातासोबत, भाकरीसोबत, चपातीसोबत, कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. तर आता भजे करून घेते. तर कढई गरम करायला ठेवली होती, तर आपण आता याच्यामध्ये तेल टाकून घेणार आहे. तेल छान कडकडीत गरम होऊ द्यायचं. तर तेल छान गरम झालेलं आहे, वाफा यायला लागलेल्या आहेत. तर हे बेसन पीठ पण आपलं कालवलेलं भज्याचं हे छान आता भिजून झालेलं तयार आहे. तर आता आपण सोडून देऊ भजे, असे छोटे छोटे सोडायचे. अशा पद्धतीनं पूर्ण मी भजे सोडून घेते याच्यामध्ये. हे अशा प्रकारे एकदम खमंग असे खरपूस तळून घ्यायचे आहेत चांगले, गुलाबी कलरवर एकदम कडक राहिले पाहिजे. तर हे अशा प्रकारे आपले भजे एकदम तळून तयार झालेले आहेत. काढून घेते. तेल छान निथरून घ्यायचं एकदम हे अशा प्रकारे. तर अशाच पद्धतीनं आता मी बाकीचे पण भजे तयार करून घेते.
हे अशा प्रकारे आपले पूर्ण भजे असे छोटे छोटे तळून झालेले आहेत. हे लालसर तुम्हाला दिसत असतील, थोडासा कॅमेऱ्याचा पण प्रॉब्लेम आहे आणि थोडेसे मी कडक पण तळून घेतलेले आहेत त्याच्यामुळे, कारण कढीमध्ये टाकल्यानंतर भजे पटकन असं भिजून असा गाळा होतो, त्याच्यामुळे कडक केलेले आहेत. हे अशा प्रकारे आपलं ताट तयार झालेलं आहे. बघा, हे कढी, नंतर भजे, भात आणि पोळी. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला माझी कढी भजेची रेसिपी मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन पण दाबा. तुम्हाला माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला तुमच्या फोनवरती येतील. Thank you.